आष्टी तालुक्यातील भोजेवाडी या छोट्याशा गावात गेल्या पंधरा वर्षापासूनची परंपरा आज गायत त्यांनी तेवत ठेवलेली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात त्यांनी पार पाडलेली आहे. रविवार दिनांक एक जून रोजी ही जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीसाठी आष्टी तालुक्यातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी लहान लहान बालकांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनाविषयी भाषणे केली. लेझिमच्या तालावर अनेकांनी आनंद लुटला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या अर्धाकृती पुतळ्याची मिरवणूक देखील काढण्यात आली. त्यानंतर आरती करण्यात आली आणि आलेल्या मान्यवरांचे स्वागत देखील चांगल्या पद्धतीने करण्यात आले. यावेळी अमोल कटके, शंकर लकडे, संजय पारखे, अनिल पालवे, सरपंच बाबासाहेब गोखले, शिवाजी लकडे, सीताराम पालवे, कृष्णा कटके, डॉक्टर शिवाजीराव शेंडगे, प्राध्यापक राम बोडखे, युवराज खटके, कानिफनाथ काकडे आदी सर्व ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. झुंज मराठीसाठी कॅमेरामन अनिल मोरेसह संदीप जाधव, आष्टी, बीड.
स्वर्गी अनंत सौख्ये अखंड भोगाया, पतिसह गमनी भस्मी किती सती निज काया, परिवैराग्या भोगेच्छा साऱ्या सोडाया, नांदवी सुरराज्या ते भूवरी ही आर्या. जय देवी जय देवी जय जय देवी अहले त्रिभुवन सन्मान्ये, धन्ये भारत कन्ये अनन्य सामान्ये. जय देवी. शक्ती शिवरायाची, युक्ती समर्थाची, स्वराज्य दीप्ती सोज्वळ मराठी राष्ट्राची, निष्ठा देवी प्रतिष्ठा भारत संस्कृतीची, मूर्तची देवी अहल्या अवतरली साची. जय देवी जय देवी जय जय देवी अहले त्रिभुवन सन्मान्ये, धन्ये भारत कन्ये अनन्य सामान्ये. जय देवी. जनता जनार्दना ते प्रिय कैसे व्हावे, जीवन केवी जगावे धन्य म्हणून घ्यावे, रहस्य पुरुषार्थाचे हे जरी उकलावे, सतीच्या पुण्य चरित्रा तरी भावे गावे. जय देवी जय देवी जय जय देवी अहले त्रिभुवन सन्मान्ये, धन्ये भारत कन्ये अनन्य सामान्ये. जय देवी.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
होणारी एक शक्ती या जगात जन्म घेते. आणि तसेच घडले. एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई यांच्या पोटी एक कन्या जन्माला आली. या कन्याच्या तेजाने साक्षात सूर्य लाजला. त्या कन्याचे नाव अहिल्या असे ठेवण्यात आले. ही तीच महिला जिने सत्तेचे मंत्र वापरून विकासाचा तंत्र केला. ही तीच महिला जिने सत्तेचे मंत्र वापरून विकासाचा तंत्र केला. ही तीच अहिल्या जिने चूल आणि मूल स्त्रीला झुंगारी देऊन एका हातामध्ये शस्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र घेऊन तब्बल एकोणतीस वर्ष प्रजेच्या हिताचा राज्यकारभार केला. होळकरांची सून होती बहुगुणी, शिक्षणाची ओढ होती लहानपणी, शिक्षणाची ओढ होती लहानपणी, ओळखून शिकवले सर्वजणी, अशी मर्यादानी, अशी ही मर्यादानी. दुःखामध्ये डोळ्यातून कधी धार आणू नका, जगण्याला कधी सार मानू नका. दुःखामध्ये डोळ्यातून कधी धार आणू नका, जगण्याला कधी सार मानू नका. जीवनाला कधी भार आणू नका, जीवनाला कधी भार आणू नका, जीवनाला कधी भार आणू नका. मूर्खाच्या संगती राहाल तर माती व्हाल, मूर्खाच्या संगती राहाल तर माती व्हाल. पुण्यश्लोक अहिल्याबाईंच्या विचारात राहाल तर राज पुण्यश्लोक अहिल्याबाई व्हाल, पुण्यश्लोक अहिल्याबाई व्हाल. कर्म कर्म धनगर, श्वास धनगर, जात धनगर, बात धनगर, आज धनगर, देश धनगर, मी धनगर, आम्ही धनगर, जय धनगर, जय असतो धनगर, धनगर धनगर आणि फक्त धनगर.
सूर्यही लाजला. या कन्येच्या तेजाने साक्षात सूर्यही लाजला. ही ती ह्या अहिल्यादेवी होळकर यांचे नाव त्यांचे नाव अहिल्या ठेवण्यात आले. हीच ती महिला जिने सत्तेचा मंत्र वापरून विकासाचा तंत्र हिंदुस्थानाच्या मातीत राबविलं. हीच ती अहिल्या जिने चूल आणि मूल चूल आणि मूल समाजव्यवस्थेला झुगारून देऊन एका हातामध्ये शस्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र घेऊन राज्यकारभार केला. होताजीचा दरारा साम्राज्याचाही पसारा, होताजीचा दरारा साम्राज्याचाही पसारा. गोरगरिबांची होती ती आई जशी दुधावरची साय, गोरगरिबांची होती ती आई जशी दुधावरची साय. जाता जाता एवढंच म्हणते, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, मल्हारराव होळकरांचा, मल्हारराव होळकरांचा जय अहिल्या.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. जय मल्हार.
ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. राज्य हातामध्ये घेऊन योग्य राज्यकारभार करून दाखवत जगाला हेवा वाटावा असे कुशल प्रशासन त्यांनी करून दाखवलं. म्हणूनच अहिल्यादेवींच्या कारभाराची तुलना थेट इंग्लंडच्या राणीच्या कारभाराशी करण्यात आली. अहिल्यादेवी जेव्हा एकट्या पडल्या तेव्हा त्यांच्या समाजामधील काही लोक फितूर झाले. त्यामध्ये गंगूबा तात्या चंद्रचुडे हे फितूर झाले. त्यांनी पेशव्यांना खबर दिली, एकटी स्त्री राज्य काय चालवणार, तुम्ही या आणि राज्य जिंकून घ्या, राज्यकर्ते व्हा. अहिल्यादेवींना ही बातमी गुप्त मार्फत समजली. अहिल्यादेवींनी पहिले पत्र रघुनाथ पेशव्यांना पाठवले. काय समजता दुबळी की खुळी? आता इथपर्यंत आलाच आहात ना, तुमची आणि माझी गाठ ही रणांगणातच होणार. मग तुम्हाला स्त्रियांच्या फौजासोबत जिंकावं लागेल. मग तुम्ही जिंकून दाखवा, मग तुम्ही जिंकून दाखवा, जग तुमच्यावर हसेल. स्त्रियांच्या फौजेसोबत लढताना जिंकला आणि मग तुम्ही स्त्रियांच्या फौजेसोबत लढताना हारला तर जग तुमच्यावर हसेल. स्त्रियांच्या फौजेसोबत लढताना हारला. किती चातुर्य आहे या पत्रामध्ये. सामोरी न जाता पत्रातूनच रघुनाथ पेशव्यांच्या तोंडचं पाणी गाळलं. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपत आहे. जय अल्ला, जय मल्हार.
नमस्कार. आज प्रत्येक भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा, सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना अहिल्यादेवी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. इतिहासाच्या पानोपानी जिची गायली गाथा, होळकरांची तेजस्वी ती पुण्यश्लोक अहिल्या माता. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चोंडी या खेडेगावात झाला. त्यांचे वडील मानकोजी शिंदे हे त्या गावचे पाटील होते. त्या काळी स्त्री शिक्षण फारसे प्रचलित नसताना त्यांच्या वडिलांनी त्यांना घरी लिहिण्या वाचण्यास शिकवले. त्यांचा विवाह बाजीराव पेशवे यांचे सरदार मल्हारराव होळकर यांचा मुलगा खंडेराव यांच्याशी झाला. मल्हारराव होळकर हे मावळा प्रांताचे जागीरदार होते. खंडेराव होळकर यांचा मृत्यू इसवी सन सतराशे चोपन्न मध्ये कुंभेरच्या लढाईमध्ये धारातीर्थ पडले. त्यांच्या मृत्यूनंतर अहिल्याबाई होळकर यांचे सासरे मल्हारराव होळकर यांनी अहिल्याबाईंना सती जाऊन दिले नाही. पुरुष जातीचा बछडा छेदून केलीस तुम्ही समाजसेवा, भुकेल्या पोटी घास देऊन तृप्त केले ताणले जीवा. जात धर्म विसरून दाखवला मानव सेवेचा मार्ग नवा. अहिल्याबाई होळकर आपल्या निरंतर तवेत राहील दिवा. जय अहिल्या, जय मल्हार.
खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रसातळाला या ठिकाणी गेलेला आहे, ते कुटुंब रसातळाला गेलेलं आहे. आणि कुणी असं समजू नये, व्यसन प्रत्येक व्यक्ती लागलेला जर त्यांनी ठरवलं तर शंभर टक्के तो सोडू शकतो. आणि तो सोडवण्याचा त्यांनी असा संकल्प केला पाहिजे, मी आजच्या अहिल्यादेवी जयंती निमित्त अशा स्वरूपाचा संकल्प करतो, माझ्या शरीरात जो एक दुर्गुण आहे, एकच एका जयंतीला एकच दुर्गुण सोडायचा, मग असा संकल्प करायचा, मी दारूसारखं व्यसन घेतो ना.
जागा झाला. जेव्हा जेव्हा समाजामध्ये अन्याय, अत्याचार, अधर्म वाढतो तेव्हा त्याला संपवणारी शक्ती या जगात जन्म घेते. हेच घडले एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई यांच्या पोटी धनगर कुटुंबामध्ये एक कन्या जन्मला. त्या कन्याच्या तेजाने साक्षात सूर्य सूर्य लाजा. त्या कन्याचे नाव अहिल्या असे ठेवण्यात आले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय मल जय अहिल्या, जय मल्हार.
कारण राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं जर जीवन आपण पाहिलं तर याच्यामध्ये जे आपल्याला दिसतंय अनेक संकट आहेत, अनेक त्याग त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. कारण इतकी सोपी गोष्ट नव्हती.
घरामध्ये एकही पुरुष नसताना त्या स्त्रीने एकोणतीस वर्ष राजकारभार केलेला आहे. नुसता राजकारभार नाही केला, त्या काळामध्ये तर म्हणजे स्त्रीला घराच्या बाहेर सुद्धा जाऊ दिलं जात नव्हतं. त्या काळात अहिल्यादेवी होळकर यांनी राजसिंहासनावरती बसल्या आणि तो राजकारभार.
सर्वप्रथम सर्वांना राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी दिनानिमित्त हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आज राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा त्रिशताब्दी दिन भोजेवाडीमध्ये गेल्या पंधरा वर्षापासून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. आज तुम्ही पाहू शकता, पाठीमागं असे लहान लहान मुलं आणि महिला भगिनी ज्या मोठ्या उत्साहाने या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात, त्याचा आम्हाला अभिमान वाटतो. आज एकमेव अशा महापुरुष इतिहासामध्ये होऊन गेला ज्यांची दखल राज्य सरकार आणि केंद्र सरकारने घेऊन आज संपूर्ण भारतभरामध्ये अहिल्यामाईंची जयंती साजरी केली जात आहे. आणि हा एक त्यांचा विचार राज्य सरकारनं असेल, केंद्र सरकारनं असेल, जो अंमलात आणण्याचा प्रयत्न सध्या चालू आहे. आता तुम्ही पाहिलं असेल की काश्मीर जम्मू काश्मीरमध्ये पहलगाममध्ये झालेला दहशतवादी हल्ला, अडीचशे वर्षापूर्वी राजमाता अहिल्यादेवींनी उभा केलेली सैनिक महिलांची तुकडी आणि दहशतवादी हल्ला झालेला काश्मीरमध्ये, त्यामधलं नेतृत्व हे महिलांनी घडून आणलं. तो दहशतवादी अटॅक झाल्यानंतर महिलांनी जा पाकिस्तानमध्ये जाऊन तिथले दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले आणि ही प्रेरणा मिळते ते राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे किंवा अडीचशे वर्षापूर्वीच्या इतिहासामधून. आणि एवढं बोलतो. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी दिनानिमित्त भोजेवाडी येथे उपस्थित झालेल्या सर्वच मान्यवरांचं मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सार्वजनिक जन्मोत्सव समितीच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं आभार मानतो. जय मल्हार.
भोजेवाडी येथे सालाबादप्रमाणे पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांची तीनशेवी जयंती अ, अतिशय उत्साहात साजरी होते. याचा भोजेवाडीतील सर्व ग्रामस्थांना अतिशय आनंद होतोय. गेल्या पंधरा वर्षापासून हा जयंती उत्सव अतिशय उत्साहात येथील सर्व समाज बांधव करत आलेले आहेत आणि एकतीस मेच्या नंतर एक जूनला या भोजेवाडीत जयंती उत्सवाचा कार्यक्रम होत असतो आणि तोच आज एक जूनच्या दिवशी आदरणीय प्राध्यापक रामजी बोडके सरांच्या व्याख्यान आणि पारंपरिक आमचा जी गजे ढोल, लेझिम ढोल आणि लहान मुलांचा भाषणाचा कार्यक्रम हा अतिशय उत्साहात आमचे भोजेवाडीतील जे लहान मुलं आहेत, जे इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतची शाळा आहे आणि त्या शाळेच्या चौथीनंतरचे दहावीपर्यंतचे मुलं अतिशय हा कार्यक्रम सुरू झाल्यापासून अतिशय उत्कृष्ट असं भाषण, पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाईंचे विचार या भोजेवाडीतील तमाम नागरिकांना, अहिल्या भक्तांना सांगण्याचं काम अहोरात्र करतायत. गेली एक महिना दीड महिन्यापासून हे शाळकरी मुलं अतिशय कष्टानं भाषण करण्याचा प्रयत्न करतात, याचा आम्हाला सर्वांना अतिशय अभिमान वाटतो.
आज राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी तीनशे वर्षे आज कंप्लीट झालेले आहेत. त्याचा एकदम उत्साहामध्ये भोजेवाडीमध्ये या ठिकाणी आज जयंती साजरी होत आहे. भोजेवाडीत नाही तर पूर्ण भारतभर ह्या त्रिशताब्दी जयंती उत्सव या ठिकाणी पूर्ण देशामध्ये एकदम उत्साहामध्ये साजरा झालेला आहे. त्याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे.
आज या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती भोजेवाडी तालुका आष्टी या ठिकाणी संपन्न होते. या ठिकाणी मला येण्याचं नियोजन म्हणजे आमंत्रण भेटलं. या ठिकाणी आल्याच्या नंतर जे पाहिलं म्हणजे अतिशय संस्कार संस्कार देणारा कार्यक्रम या ठिकाणी होतोय की ज्याच्यामध्ये छोटी छोटी मुलं असतील, त्यानंतर गावामध्ये झालेली मिरवणूक असेल आणि सगळ्यात आवडीचं जे काही या ठिकाणी वाटलं तो म्हणजे लेझिम डाव, की आज जी काही परंपरा आहे ही कुठंतरी लोप होत चालली ती ही गावामध्ये आपल्याला दिसली आणि याच्या माध्यमातून अहिल्यादेवी होळकरांची जी काही शिकवण आहे, म्हणतात आत्तापर्यंत एक युग पुरुष होऊन गेले ते छत्रपती शिवाजी महाराज आणि युगश्री जर कोण असेल तर ती अहिल्यादेवी होळकर आहेत की ज्यांचा ज्यांची प्रेरणा आपण या ठिकाणी जयंतीच्या निमित्ताने घेऊन पुढील जी काही पिढी असणार आहे, नवीन पिढी असणार आहे, यांच्यामध्ये विचाराची विचाराची देवाणघेवाण करून सर्वसंपन्न गुणसंपन्न अशी पिढी आपण या ठिकाणी अंब म्हणजे तयार करतोय. मी प परत एकदा भोजेवाडीकरांचं आभार मानेल की हा जो काही कार्यक्रम ते पंधरा वर्षापासून या ठिकाणी करत आहात, हाच कार्यक्रम सातत्याने या ठिकाणी अतिशय मोठ्या रूपात हो या एवढं बोलून मी थांबतो.
काय सांगणार, आज राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांची जयंती या ठिकाणी संपन्न झालेली आहे. किती वर्षाची परंपरा आहे आणि कशा पद्धतीने आपण हा कार्यक्रम
आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती आणि भोजेवाडी या गावामध्ये आज आम्ही संपन्न करत आहोत. आम्ही गेले पंधरा वर्षापासून ही परंपरा पुण्यश्लोक राजमाता यांची पुण्यतिथी साजरी करतोय आणि यावर्षीही पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती भोजेवाडी या गावामध्ये अतिशय उत्सवात साजरी होत आहे. आणि जे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींनी भारतच नव्हे तर अखंड जगात जो बारा ज्योतिर्लिंगाचा उद्धार असो या पशुपक्ष्यांसाठी बारावा असो, त्यांनी या त्यांच्या राज्यकारभार अतिशय सुंदर असा आणि राज्यकारभार कारभार कसा करावा हे या जगाला दाखवून दिलेला आहे. आणि आमच्या भोजेवाडी गावामध्ये आम्ही जी पंधरा वर्षाची परंपरा आहे ती चालू ठेवण्याचा प्रयत्न आमचा आहे. आणि आज या तीनशेवी जयंतीनिमित्त भोजेवाडी ग्रामस्थांनी अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद देत या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा तीनशेवी जयंती साजरी होत आहे. आलेल्या सर्व पाहुण्यांचे मी मनापासून स्वागत करतो आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना जय मल्हार, जय अहिल्या.